मैत्रेय प्रकरणात गुंतवणूकदारांना लवकर परतावा मिळवून देण्यासाठी कोल्हापूर जिल्हा पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या प्रयत्नांनी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीतील प्रमुख घडामोडी. स्थळ आणि वेळ: सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील वर्ल्ड ट्रेडिंग इमारतीमधील ईओडब्ल्यू कार्यालयात ही बैठक झाली. उपस्थित मान्यवर: सरकारी अधिकारी श्री दीपक देवराज, अप्पर महासंचालक, आर्थिक गुन्हे शाखा आणि श्री रवींद्र शिंगाडे, सक्षम अधिकारी, एमपीआयडी कार्यालय. गुंतवणूकदारांचे प्रतिनिधी श्री उदय संखे, श्री यासीन सय्यद, डॉक्टर सुचित दुसाने, डॉक्टर जी एन हरपनहळ्ळी, श्री नानासाहेब पाटील आणि श्री प्रभाकर मेहर. वकील ॲडव्होकेट श्री संतोष भातकुणकी. चर्चेचा विषय: मैत्रेय प्रकरणात अडकलेल्या गुंतवणूकदारांना लवकर परतावा कसा मिळेल यावर सखोल चर्चा करण्यात आली. चर्चेचा निष्कर्ष: चर्चा अतिशय सकारात्मक झाली. श्री दीपक देवराज यांनी गुंतवणूकदारांना लवकर परतावा मिळवून देण्यासाठी आपल्या कार्यालयातर्फे सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. श्री रवींद्र शिंगाडे आणि ॲडव्होकेट संतोष भातकुणकी यांच्यासोबत पुढील वाटचालीवरही चर्चा झाली, ज्याला सकारात्मक प्रतिसाद मिळाला. पुढील कार्यवाही: सरकारी वकील ॲडव्होकेट श्री प्रदीप घरत यांची भेट त्यांच्या व्यस्ततेमुळे होऊ शकली नाही. त्यांच्याशी लवकरच संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जाईल. या प्रकरणात सातत्याने पाठपुरावा करण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. ॲडव्होकेट संतोष भातकुणकी यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालावर स्थगिती आदेश, स्टे मिळवण्यासाठी रिव्ह्यू याचिका दाखल केली जाईल. या सर्व प्रयत्नांसाठी आमदार डॉक्टर विनय कोरे, श्री दीपक देवराज, श्री रवींद्र शिंगाडे आणि ॲडव्होकेट संतोष भातकुणकी यांचे आभार मानण्यात आले आहेत. ही सर्व माहिती यासीन सय्यद, मीडिया प्रमुख यांनी उदय संखे आणि त्यांच्या टीमच्या वतीने कळवली आहे.